महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील निविदा प्रक्रियेअंतर्गत ठेकेदारातर्फे निविदा सादर करताना निविदा भरण्याची क्षमता अर्थात बीड कॅपॅसिटी संदर्भात माहिती शासनाकडे सादर करणे अनिवार्य असल्याचा शासन निर्णय 7 डिसेंबर 2023 रोजी झाला असून, ज्या ठेकेदारांनी ऑनलाईन प्रणालीद्वारे निविदा भरण्याची क्षमता शासनाला सादर केली आहे, अशाच ठेकेदारांना निविदा प्रक्रियेत पात्र करावे. ज्या ठेकेदारांनी आर्थिक क्षमता अर्थात निविदा भरण्याची क्षमता शासनाकडे सादर केलेली नाही, अशा ठेकेदारांना अपात्र करावे, अशी मागणी जनशक्तीचे प्रमुख अतुल खुपसे पाटील यांनी एका निवेदनाद्वारे केली असून, यामध्ये काही गैरव्यवहार झाल्यास याच्या सखोल चौकशीची मागणी करून न्यायालयात दाद मागण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. मुख्यमंत्र्यांसह इतरांना दिलेल्या निवेदनात नमूद वरील कामे जानेवारी आणि फेब्रुवारी 2024 मध्ये प्रसिद्ध झाली आहेत. त्या नोटिसीमध्ये नमूद केल्याप्रमाणे ऑनलाईन बीड कपॅसिटी अर्थात निविदा भरण्याच्या प्रक्रियेत मालमत्तेसह ऑनलाईन माहिती भरणे आवश्यक आहे. तरीही आपली माहिती लपवून ठेवत शासनाची फसवणूक करण्याच्या हेतूने अनेक ठेकेदारांनी आपली आर्थिक क्षमता ऑनलाईन प्रक्रियेद्वारे शासनाकडे पुरवली नाही. त्यामुळे ज्या ठेकेदारांनी बीड कॅपॅसिटी सिद्ध केली नाही, अशा सर्वच ठेकेदारांना या प्रक्रियेपासून बाद करावे, अशी मागणी करून त्यांनी या निविदा प्रक्रियेत काही गैरव्यवहार झाल्यास अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करण्याची मागणी करून न्यायालयात दाद मागणार असल्याचे पत्रकारांना सांगितले. तसेच या संदर्भात बांधकाम विभाग क्रमांक 2 कार्यकारी अभियंता एच चौगुले यांना जनशक्ती संघटनेचे अतुल खुपसे पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी निवेदन दिले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.